नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या निमा इंडेक्स 2024 या अत्याधुनिक प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलंय. या प्रदर्शना उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून HALचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी, दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे, जिंदाल सॉ मिलचे चेअरमन व्ही चंद्रशेखरन यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या निमा इंडेक्स 2024मध्ये 500हून अधिक उद्योजकांनी सहभाग घेतला असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं तयार करण्यात आलेले प्रोडक्ट इथे नाशिककरांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे उद्योजकांसाठी ही आगळी वेगळी पर्वणीचं आयोजन निमाच्या वतीनं करण्यात आलंय. नाशिकच्या औद्योगिक विश्वात क्रांती घडवून विकासाला नवी चालना देणाऱ्या त्र्यंबक रोडवरील ठक्करडोम इस्टेट येथे 6 ते 9 डिसेंबर दरम्यान आयोजित विशाल अशा निमा इंडेक्स 2024 औद्योगिक प्रदर्शन खुले असून यात महाराष्ट्र तसेच देशभरातील उद्योजकांच्या दृष्टीनं हे प्रदर्शन म्हणजे एक प्रकारे पर्वणीच ठरणार आहे.
ना स्वप्नातलं निमा इंडेक्स का ज्या निमा इंडेक्समध्ये 500पेक्षा अधिक स्टॉल असायला पाहिजे, ज्या निमा इंडेक्समध्ये नाशिकच्या सर्व MNCचा सहभाग असला पाहिजे, का ज्या निमा इंडेक्समध्ये महिलांचा सहभाग असला पाहिजे, ज्या निमा इंडेक्समध्ये आपल्या देशात परदेशातल्या विविधपूर्ण प्रोडक्शनचा समावेश असला पाहिजे आणि फक्त BKCच नाही, फक्त बॉम्बे एक्झिबिशन सेंटरच नाही, तर नाशिकमध्ये सुद्धा असं एक्झिबिशन होऊ शकतं, घडू शकतं, हे दाखवण्याची जी जिद्द होती ती पूर्ण झाल्याचं स्वप्नाचा आज आनंद मला आहे. खरोखरच आपण बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की 523 स्टॉलचा केलेला लेआउट, खरं तर त्याच्यापेक्षा जास्ती FSI sir, आमच्याकडे काही प्रीमियम वगैरे घेऊन मिळत नाही. There is no provision to take a premium from NMC and extend one floor, two floor or two, three rooms. But still, due to because of the area availability in the ground, we choose this ground because of the space. We sold out 13% more. 523पेक्षा 13% आम्ही जास्ती देऊ शकलो याचा अभिमान आहे. अजूनही काही लोकांना देता आलेले नाही आहेत स्पेसेस, त्यांचं मी दिलगिरी व्यक्त करीन. तर हे इंडेक्सबद्दल सांगत असतानाच निमाची झालेली वाटचाल आपण बघितलेली आहे. गेल्या 2 वर्षापर्यंत सर्व टप्प्यांवर मध्ये उद्योजकांच्या मूलभूत सेवा सुविधांचे प्रश्न असो किंवा GST सारखा सेंट्रल लेवलचा प्रश्न असो किंवा टॅक्सेशनच्या वेगवेगळ्या घरपट्टीचा दुहेरी विषय असो, महाराष्ट्र शासनाच्या पातळीवरचे विषय असो, या प्रत्येक ठिकाणी कुठेतरी त्याला स्पर्श करून तो सोडवण्याचा प्रयत्न हा 100% योगदान देऊन करण्याचा आपण केलेला आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.
आणि आता आपलं आयमा आहे, आयमाचे अध्यक्ष आहे, निमाचे अध्यक्ष आहे, महाराष्ट्र चेंबरचे इथं अध्यक्ष आहे की महाराष्ट्राच्या नकाशावर आपलं नाशिक एक नंबरमध्ये येईल. मागच्या वर्षी मी सांगतो की पाऊस चांगला झाला याचं सांगण्याचं कारण कसं आहे की 13,000 कोटीचं मागच्या वर्षी निर्यात झालेला आहे द्राक्ष. तर ना आपल्या भारताच्या GDPमध्ये फार महत्त्व आहे त्याचं. तर ॲग्रिकल्चर आहे सर, आपण फक्त थोडं मागं आहे ते IT सेक्टरमध्ये. तर मी अजून एक आनंदाची बातमी सांगतोय की आमचं भारतातच नाही, जगाच्या सर्वात मोठ्या IT कंपनीशी टायअप झालेला आहे. पण त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करेल. आमचं सायनिंग त्यावेळेस आहे आणि जगातील सर्वात मोठी IT company आहे. तर मी एप्रिलमध्ये त्याची घोषणा करेल. त्याचं जागा आणि सर्व आमच्या बाकीच्या टर्म्स कंडिशन चालू आहे. आणि IT सेक्टरमध्ये आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे. आणि दुसरं सांगाल, स्थिर सरकार आलेलं आहे, तर चांगले मंत्री येणार आहेत, तर तुम्ही यांच्यावर दबाव टाका, आपले नाशिकचे कामं करून घ्या. पुढे सिंहस्थ जास्तीत जास्त निधी कसा येईल याचा पण प्रयत्न सर्व आपले मोठमोठे आपल्या निमाचे आणि NGOs आहेत, त्यांनी पण या प्रयत्न करायला पाहिजे.
I was very happy to listen two more names. One was Codecia, another was Nima. I was really surprised. Now Nima has the presence at the national level. People know there is a very good, very active, very agile association of manufacturing industries here in Nasik, which is nationally recognized. So congratulations to entire Nima team and entire industrial fraternity present here. Now, we were discussing about the development of Nasik. We saw a beautiful movie today. I was just trying to correlate this to Bangalore. Why can't Nasik be a second Bangalore? See, Nasik, if we see the weather of Nasik, it is one of the best in India, next to maybe Bangalore. No extremes, hot, no extreme cold, excellent environment, excellent work culture. So I think if we go on together working hard, the way things are happening, so we should after a decade see Nasik coming up as a second Bangalore to India.
आज ठक्कर डोम्स इथे निमाचं एक्झिबिशन भरलेलं आहे. या निमाचं एक्झिबिशन दर 2 वर्षांनी असतं आपल्या नाशिक शहरात. या निमाच्या एक्झिबिशनमुळे इथल्या नाशिक शहरातल्या उद्योजकांना चांगला प्लॅटफॉर्म मिळतो. त्यांची जे काही उत्पादनं आहे, जे काही त्यांची प्रोडक्टिव्हिटी आहे, ती जगासमोर दाखवण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म निमा दर 2 वर्षांनी देत असते आपल्याला.
औद्योगिक विकासासाठी आगामी काळात नाशिक हेच डेस्टिनेशन असल्यानं येथे गुंतवणूक करण्याची तयारी देश तसेच विदेशातील उद्योजक मोठ्या प्रमाणात करत असून त्यांना योग्य तो सल्ला आणि मार्गदर्शन या प्रदर्शनात मिळणार आहे. 200हून अधिक खरेदीदार आणि 95 पब्लिक सेक्टर युनिटला येथे पाचारण करण्यात आले. राज्यात नव्यानं होणाऱ्या मोठ्या प्रकल्पांसाठी उद्योजकांची व्हेंडर नोंदणी या ठिकाणी होणार आहे. प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी निमा अध्यक्ष धनंजय बेळे, सचिव निखिल पांचाळ, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र वडनेरे, मनीष रावल, कैलास पाटील, नितीन आफाड, दिलीप वाघ, हेमंत खोंड, सतीश कोटारी, ललित सुराणा, नरेंद्र शालिग्राम, किरण वाजे, सुधीर बडगुजर, हर्षद बेळे, नितीन वागसकर, योगेश पाटील, नानासाहेब देवरे यांच्यासह निमाचे सर्व कार्यकारिणी सदस्य प्रयत्नशील आहेत.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.